नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यावर अतिशय महत्त्वाचे वारंवार विचारलेले प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मग चला चालू करू. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी डॅश डॅश ही अनुसूचित जमात गडचिरोली जिल्ह्यात फारशी आढळत नाही. 2017ला हा प्रश्न विचारला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 भिल्ल. भिल्ल अनुसूचित जमात फारशी आढळत नाही गडचिरोली जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यातील डॅश डॅश तालुक्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे. लोकसंख्येची घनता सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 चामोर्शी. चामोर्शी तालुक्यात. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश येथे पेपर मिल आहे. पेपर मिल कोठे आहे गडचिरोली जिल्ह्यात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 आष्टीमध्ये. आष्टीमध्ये पेपर मिल आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यामध्ये नागरिकाचे प्रमाण डॅश डॅश टक्के आहे. 2017ला हा प्रश्न विचारला होता गडचिरोली पोलीस भरतीला. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 11%. 11% आहे नागरिकांचे प्रमाण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील उपविभाग व तालुके यांची योग्य जोडी ओळखायची आहे. उपविभाग व तालुके यांची योग्य जोडी कोणती आहे ते ओळखायची आहे. जोड्या दिल्या आहेत गडचिरोली, गडचिरोली बामाशी, अहेरी, मुलमेघ, देसाईगंज, मुरखेडा, एटापल्ली, भामरागड. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 एटापल्ली. एटापल्ली उपविभागात एटापल्ली आणि भामरागड हे तालुके आहेत. ही जोडी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश पंचायत समिती आहेत. एकूण किती पंचायत समिती आहेत गडचिरोली जिल्ह्यात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 एकूण 12 पंचायत समिती आहेत. त्यानंतरचा प्रश्न, 2016ला हा प्रश्न विचारला होता. डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांची सर्च शोधाग्राम संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? 2016ला हा प्रश्न विचारला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, गडचिरोलीमध्ये. डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांची सर्च संस्था गडचिरोलीमध्ये आहे. पुढचा प्रश्न, गोदावरी व प्राणहिता या दोन नद्यांचा संगम कोठे झाला आहे? हा प्रश्न मित्रांनो SRPF गट क्रमांक 13 गडचिरोली पोलीस भरती 2016ला विचारला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, सिरोंचा या ठिकाणी गोदावरी व प्राणहिता या दोन नद्यांचा संगम आहे. सिरोंचा, ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न, कोणत्या गोंड राजांचा अकबराच्या एन ए अकबरीमध्ये उल्लेख आहे? कोणत्या गोंड राजाचा अकबराच्या एन ए अकबरी मध्ये उल्लेख केलेला आहे? हा प्रश्न 2016ला विचारला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, बाबजी बल्लाळ शहा. बाबजी बल्लाळ शहा. पुढचा प्रश्न, कोणता जिल्हा नक्षलग्रस्त भागात येत नाही? खालीलपैकी कोणता जिल्हा नक्षलग्रस्त भागात येत नाही? हा प्रश्न 2016ला विचारला होता गडचिरोली पोलीस भरतीला. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, वर्धा. वर्धा हा जिल्हा नक्षलग्रस्त भागात येत नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. उद्यान आणि जिल्हा यांची जोडी दिलेली आहे. हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती 2016ला विचारला होता. जोड्या आहेत पेंच नागपूर, पेंच उद्यान हे नागपूर जिल्ह्यात आहे. त्यानंतर ताडोबा उद्यान चंद्रपूर जिल्ह्यात आहे. नवेगाव उद्यान यवतमाळ जिल्ह्यात आहे आणि मेळघाट उद्यान अमरावती जिल्ह्यात आहे. यापैकी चुकीची जोडी कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, नवेगाव उद्यान यवतमाळ जिल्ह्यात आहे. ही चुकीची जोडी आहे, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, 37 नंबरचा प्रश्न आहे, कोण गडचिरोलीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून नाही? 2016ला हा प्रश्न विचारला होता. खालीलपैकी कोण गडचिरोलीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून नाही? 2016चा हा प्रश्न होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, राजकुमार शिंदे. राजकुमार शिंदे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोठे पोलीस मदत केंद्र नाही? 2016ला हा प्रश्न विचारला होता. गडचिरोली पोलीस भरती, पोलीस केंद्र कोठे नाही? पोलीस मदत केंद्र. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, वैरागड. वैरागड या ठिकाणी पोलीस मदत केंद्र नाही. पुढचा प्रश्न, पातागुडम नवीन पोलीस मदत केंद्र कोणत्या नदीच्या काठी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, इंद्रावती नदीच्या काठी पातागुडम नवीन पोलीस मदत केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या नक्षल नेत्याने आत्मसमर्पण केले आहे? 2016ला हा प्रश्न विचारला होता. कोणत्या नक्षल नेत्याने आत्मसमर्पण केले होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, आयतू उर्फ गजराल अशोक. गजराल अशोक या नेत्याने आत्मसमर्पण केले होते. पुढचा प्रश्न, कोणते कार्यालय नक्षल अभियानाशी संबंधित नाही? खालीलपैकी कोणते कार्यालय नक्षल अभियानाशी संबंधित नाही? तर याचे उत्तर होते मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, CID. CID. पुढचा प्रश्न, कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? गडचिरोली पोलीस भरती 2016ला हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, सुकमा. सुकमा जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही. त्यानंतरचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यास खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत? SRPF गट क्रमांक 13ला हा प्रश्न विचारला होता. गडचिरोली जिल्ह्याला खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, गोंदिया व चंद्रपूर. गोंदिया व चंद्रपूर. पुढचा प्रश्न, सिरोंचा ब्रिटिश काळामध्ये कोणत्या जिल्ह्याचे मुख्यालय होते? सिरोंचा ब्रिटिश काळामध्ये कोणत्या जिल्ह्याचे मुख्यालय होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, अप्पर गोदावरी. अप्पर गोदावरी जिल्ह्याचे मुख्यालय होते सिरोंचा ब्रिटिश काळामध्ये. पुढचा प्रश्न, वैनगंगा, पैनगंगा, प्राणहिता या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? वैनगंगा, पैनगंगा, प्राणहिता या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. गोदावरी नदीच्या उपनद्या. पुढचा प्रश्न, दाट जंगलांनी व्यापलेल्या डॅश डॅश या जिल्ह्यात सर्वाधिक विरळ लोकसंख्या आहे. सर्वाधिक विरळ लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, गडचिरोली जिल्ह्यामध्ये.